Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
आता ॲक्च्युली महेंद्र शेठला पण मंत्रिपद मिळालं पाहिजे होतं. मला वाटतं नक्कीच पुढे संधी मिळावी अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आता ती दुसरी वेळ आहे, जरा त्याला दमत टाकू द्या. डॅशिंग आमदार, कमी बोलायचं, चांगलं बोलायचं, सणसणीत बोलायचं. आता ही दुसरी टर्म आहे आपल्या आमदारांची, तर आम्हाला वेगळा समाचार घ्यायचा होता, तर तुम्ही लगेच माझा हिस्सा कट करू नका. पुढे मागे त्याला बघू काय करायचं ते, मग आम्ही करू पाठी पुढे सरकू, काळजी करू नका. आणि महेंद्र सेठ भी आगे बढो. भव्य दिव्य अशा या अश्वारूढ पुतळ्याचा शुभारंभ, ज्या स्मारकाचा उद्घाटन सोहळा केला आणि प्रवेशद्वाराचा उद्घाटन सोहळा आज ज्यांच्या शुभहस्ते इथं संपन्न झालेला आहे, ते आपल्या या मतदारसंघाचे डॅशिंग आमदार, त्याला उपमा बऱ्याच आहेत, फक्त डॅशिंग सांगतो आम्ही. ते आमचे सहकारी मित्र सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे, त्याचप्रमाणे आमचे सचिव एकनाथ शेलार, आमचे जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, कारण तुमचे जिल्हा प्रमुख आजारी होते म्हणून त्यांना आम्ही घेऊन आलो भर काढायला. <clears throat> त्यानंतर आमचा दिनेश कतोरे, त्यानंतर भदे आणि आमचे खास करून ज्याने आम्हाला इथं पाचारण केलं तो आमचा राहुल विशे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, कारण मोठं व्यासपीठ आहे, आणि लाडक्या सगळ्या भगिनी आणि उपस्थित सर्व शिवभक्त कार्यकर्ते मंडळी, आम्हाला खरं म्हणजे 4-5चा वेळ होता, परंतु येता येता थोडा उशीर झाला आणि जायची घाई झाली. तर मला इथून जाऊन एक मानगाव गोरेगावच्या तिथे <clears throat> अशाच एका स्मारकाचं उद्घाटन करायचं आहे आणि तिथून आम्हाला सोलापूरकडे जायचं आहे. उद्या एका अश्वारूढ पुतळ्याचा शुभारंभ आहे आमच्या हस्ते. तर आज बदलापूरला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी एक तिथं कतोरे साहेबांनी केलेल्या पुतळ्याचा अनावरण समारंभ आणि आज इकडं आपल्या या पाषाणे गावातील तुम्ही सर्व शिवभक्तांनी जो केलेलं काम आणि कार्य, आम्ही त्या कार्याला सलाम करतो. कारण ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा असेल त्या ठिकाणी आम्हाला नतमस्तक व्हावंच लागेल, तिथं अपील नाही आहे. आज जर राजे नसते तर आज आपली अवस्था काय झाली असती. आणि म्हणून एका <clears throat> कवीने सांगितलं त्याच्या कवीमध्ये, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले तुमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसले आमच्या दारामध्ये तुळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसले आमच्या दारामध्ये तुळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसल्या माझ्या या माय भगानीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. आणि म्हणून जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे, राजे शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव पुसलं जाऊ शकणार नाही आहे. म्हणजे उद्या तारखेप्रमाणे शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आहे, शिवजयंती ही उद्या 19 तारखेला. त्यावेळेला 1630 19 जून 19 फेब्रुवारी 1630 सालामध्ये तारखेप्रमाणे त्या दिवशी तो जन्म झालेला होता. आम्ही तिथीप्रमाणे, आणि ती तिथी आहे ती पुढच्या महिन्यात आपली, आणि तिथीला फार मोठ्या प्रमाणात आपण करतो, पण काही तारखेप्रमाणे करत असल्यामुळे चालल आणि रोजच केलं तरी आम्हाला काही कंटाळा येणार नाही. <clears throat> तर मंडळी, <clears throat> केवळ 50 वर्षाचं वय शिवाजी महाराज 14-15 वर्षाच्या बाळपणामध्ये गेलीत आणि नंतरची 35-36 वर्ष केवळ आणि केवळ हा देश, देव आणि धर्मासाठी त्याने आपलं सर्व आयुष्य पणाला लावलं. आणि म्हणून आज आम्ही डोक्यावरती फेटे घालतो. आज म्हणून आमच्या महिला भगिनी सौभाग्याचं लेणं लेत आहेत. या सगळ्यासाठी कारणीभूत जर कोण असाल तर आमचे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. वडिलांचं वय 50 वर्षात आणि मुलगा 32 वर्षामध्ये जात आहेत. कशासाठी? छत्रपती संभाजी महाराज केवळ आणि केवळ धर्मासाठी. आमचा धर्म बदला, तुम्हाला आम्ही जीवदान देऊ, कदापि शक्य नाही आहे. आणि पूर्ण शरीराचे हलाल केलेत पण धर्म बदलला नाही, म्हणून त्यांना धर्मवीर पदवी दिली. हे लक्षात ठेवा. तरुणांना किती माहिती असेल माहिती नाही, पण आज सांगतो, तो आज छावा चित्रपट आलेला आहे, काही लोकांनी पाहिला असेल नसेल, पण मला वाटतं तो पाहावा. अशा प्रकारे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी छत्रपती संभाजी महाराज दाखवलेले आहेत, तर त्याची एक पाहणी करावी त्या छावा चित्रपटाची. म्हणजे <clears throat> आज राहुल जे काय आपण काम केलेलं आहे आणि जे आमदारांनी काम कधी केलं, तुम्ही आमदाराला निवडून दिलं तेव्हा केलं. आम्ही मंत्री कधी झालो की आम्हाला आमच्या मतदारसंघातल्या लोकांनी निवडून दिलं. आणि म्हणून आमदारांनी आमदारांचं कर्तव्य बजावलंय. आणि तुम्ही ह्या वेळेला जी काय प्रामाणिकपणे, कारण आम्हाला लय काळजी होती, हे ह्याचीच फक्त होती, त्याचं कारण <clears throat> बरेचसे विरोधक आणि इतर लोक आमच्या वाईटावरती होते आहेत, पण त्याला आम्ही कुठं त्याची डाळ शिजू देणार नाही आहे. कारण जोपर्यंत आमची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत आम्ही यांना कोणाला बुडणार नाही, लक्षात ठेवा. आणि राहुल, तुम्ही, तुमचे सहकारी, तुमची ग्रामपंचायत, तुमचा परिसर, या सगळ्या भागाने त्यांनी येतानाच मला सांगितलं की पाषाण यांनी, अरे आम्ही ते पाषाण शोधतोय, बोले एखादा दगड दाखव म्हणजे तो पाषाण धरू आम्ही.
त्याला बोललो गाव तरी कुठं आहे. आता आम्ही त्या दिवशी गेलो एक 8-10 दिवसापूर्वी, इकडूनच गेलो वांगणीवरून, <clears throat> पण मला काय माहिती आतमध्ये पाषाण गाव आहे तुमचं ते. रात्री उशिरा गेलो, ते आपल्या वामनच्या मुलाचं लग्न होतं, त्याला भेट देऊन आम्ही इकडे गेलो होतो. तर म्हणजे एकच सांगतो, जे पाषाणाने उपकार आमच्यावरती केलेले आहेत त्याची उतराई कामाच्या स्वरूपाने होईल, पण तुमच्या ऋणातून आम्ही मुक्त होता येणार नाही. पण कामाच्या स्वरूपातून जे जे काय तुम्हाला योग्य तुम्हाला करता येईल. आता मला डिपार्टमेंट आहे वेगळं, त्यातून जे काय आम्हाला तुम्हाला झुकतं माप देता येईल ते देऊया. परंतु ज्या आमच्या आमदारांनी आता आम्ही पाहिलं जो पूल झालेला आहे, पूर्वी पूल नव्हता, मला वाटतं शाबीरभाई शेखनी काय बांधला होता का काय, त्याच्यानंतरचा मोठा पूल, रस्ता, सुशोभीकरण, पाण्याची योजना, मग हे सांगितलं आपण जवळजवळ 70-80 कोटी रुपये <clears throat> नाही नाही इथे दिले या गावाला. आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये ते 1000 कोटीच्या वरती आहे. तो जरी 700 बोलला तर चुकवतोय, पण 1000 कोटीच्या वरती हा 3000 कोटी. त्याचं कारण मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी कोकणाला झुकतं माप दिलं आणि म्हणून कोकणाने पण त्याची परतफेड सगळ्यात जास्त आमदार हे शिवसेनेचे आणि भारतीय जनता पार्टीचे देऊन ती उतराई केलेली आहे, हे नाकारणार नाही आम्ही. म्हणजे असो. <clears throat> नंतर कधी राहुल पुन्हा एकदा कधीतरी येऊया आपण, तर आम्हाला वेगळा समाचार घ्यायचा होता, पण मला तिकडे सारखे फोन येत आहेत, कारण तिकडे पण एक शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलेला आहे सिंहासनावरती, जो मेघडंबरीमध्ये आमच्या raigad ला. त्यासाठी <clears throat> एकच सांगतो, जास्त बोलणार नाही, कमी बोलायचं, चांगलं बोलायचं, सणसणीत बोलायचं, लोकांना पटायला पाहिजे, लोकांना भावायला पाहिजे, चुकीचं बोलायचं नाही आणि कधी घाबरायचं नाही. खरं बोलताना कधीच घाबरायचं नाही. ठीक आहे, जे काय काही लोकांना पटेल, काही लोकांना नाही पटणार, त्याला करणार काय? हाताची बोटं काय सारखी नाहीत, तसे आम्ही पण काय सगळे सारखे नाही आहोत, थोडं वर खाली इकडं तिकडं होतं. म्हणून एका कवीने सांगितलं, एका संतांनी सांगितलं, तुमचाही तालुका <clears throat> सांप्रदायिक आहे, ह्याचा मतदारसंघ आमचाही तसं सांप्रदायिक आहे. आपल्या संत लोक काय सांगतात की जन्माला येऊन एकदा तरी पंढरपूर आणि आळंदीची वारी करावी. आपल्या आषाढीला किती लोक जातात, कार्तिकीला जातात, माघवारीला जातात. <clears throat> आता नवीन तरुण वर्ग <clears throat> आमचा शिर्डीच्या साईबाबांच्या पालख्या काढायला लागलेत, म्हणजे तिकडेही पायीवारीने जातात. <clears throat> हजारो कार्यकर्ते शिर्डीला जात असतात. काही लोक जे मोठी लोक आहेत ते कडक लाडू घेण्यासाठी आपल्या ह्याला जातात तिरुपतीला. परवा <clears throat> कालच रात्री मुख्यमंत्री आपले जाऊन आले तिथं दर्शन घेऊन. <clears throat> आता आम्हाला कधी प्रसन्न होतं ते आपण विचारू. आता तर मंडळी, तिरुपतीला जा, शिर्डीला जा, सिद्धिविनायकला जा, महालक्ष्मीला जा, तुळजाभवानीला जा, आळंदीला जा, पंढरपूरला जा, जन्माला येऊन इकडे सगळीकडे जा, पण जन्माला येऊन एकदा तरी आमच्या raigadaवरती या की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी <clears throat> आपल्यासाठी आयुष्य वेचलं, तिथं समाधीचं ठिकाण आहे, तिथं राज्याभिषेक सोहळा झाला, <clears throat> खाली महासाहेबांची समाधी आहे जिजाऊ महासाहेबांची, आणि आम्ही कार्यक्रम करत असतो. आता परवा आम्ही संभाजी महाराजांचा <clears throat> राज्याभिषेक सोहळा केला. 4 तारखेला कॅबिनेटची मीटिंग होती, आम्ही निरोप पाठवला, आम्ही कॅबिनेटच्या मीटिंगला येणार नाही, आम्ही raigadaवरती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक करणार. आता हनुमान जयंतीच्या दिवशी शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आणि हनुमान जयंती एकाच दिवशी येते आणि जून महिन्यामध्ये राज्याभिषेक सोहळा. माझी विनंती आहे तरुणांना, इतर लोकांना, काही लोक गेले असाल नसाल, पण एकदा या तर खरं. आता रोपवे पण आहे, 4 मिनिटामध्ये डायरेक्ट वरती, 4 मिनिटात परत खाली, मधला वेळ तुम्हाला सोडला तर. तर अशा प्रकारे आज जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जो अश्वरूढ पुतळा <clears throat> Rahul तुम्ही लोकांनी बांधलाय, तुमच्या पुढची भावी पिढी कोणी बांधला, कधी झाला, कसा बांधला हे आपलं नाव काढलं जाईल. त्यासाठी तुला धन्यवाद, तुझ्या सहकार्यांना धन्यवाद, तुझ्या गावाला, माझ्या माता भगिनींना, सगळ्यांना. आणि आता काळजी करायचे कारण नाही, लाडक्या बहिणीनो, तुमची पेन्शन आम्ही बंद करणार नाही, लक्षात ठेवा. कारण काही लोकांना भीती वाटायला लागलेली आहे, होणार नाही, त्याची काळजी करू नका. हा eknath shinde साहेबांनी सुरू केलेली योजना आहे, ती योग्य आणि महत्त्वाची आहे आणि त्याची परतफेड तुम्ही आम्हाला केलीत जास्त आमदार निवडून देऊन, परंतु तुमचे उपकार आम्ही कोणच विसरणार नाही आहे. मी आज पुन्हा एकदा <clears throat> जे शिल्पकार आहे, काय नाव भोईर का तेजस भोईर, तेजसला पण मी धन्यवाद देतो. तरुण पोरगा आहे, लग्न झालं का अजून माहिती नाही, झालंय का? <clears throat> तर ठीक आहे, जी काय तुझ्यामध्ये कला आहे ती दाखवण्याचं काम केलेलं आहे आणि त्याबद्दल तुला धन्यवाद, तुझ्या सहकार्यांना. <clears throat> पुन्हा एकदा <clears throat> आता ही दुसरी टर्म आहे आपल्या आमदारांची. <clears throat> आता मग जे आपण सांगितलं की त्यांना पण मंत्रिपद तसं नव्हतं, भरत शेटलाच होतं, तर तुम्ही लगेच माझा हिस्सा कट करू नका, पुढे मागं त्याला बघू काय करायचं ते. <clears throat> मंडळी, आमदार होणे ही सगळ्यात मोठी बाब आहे आणि म्हणून आम्ही 4-4 वेळेला आमदार झालेलो आहे. आता ती दुसरी वेळ आहे, जरा त्याला दमतं टाकू द्या, मग पुढे आपण बघूया, मग आम्ही करू पाठी पुढे सरकू, काळजी करू नका. तर त्यांनी जे काय त्याच्यासाठी ज्या ज्या लोकांनी जे योगदान दिलेले मतदारसंघातील त्या सगळ्यांना मनापासून raigadच्या मावळ्याचा तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पुनराम देतो. जय हिंद, जय maharahshtra, Vande Mataram. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
भवानी, हर हर हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे eknath shinde साहेब आगे बढ़ो आणि महेंद्र सेठ भी आगे बढ़ो.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.